जांब कसली मोवारली हा. यंदा जांबी भरपूर होत. हा, यंदा जांबी भरपूर होत. आज आजच्या दिवसात होत काय?
हम्म होणार डायरेक्ट डांबर, नंतर परत डांबर.
हा आज हा आजच्या दिवसात होऊन जायत पूर्ण. वा, आणि हो कशा हो उगाचच हात लाव ना. हा, हो फक्त हो फक्त फोटो फोटोसाठी येता मधी मधी.
हो वरती तोलवता
हा? हा? आणि सगळ्यात सामान मेन म्हणजे ना आणला मोठा जास्त वजनाचा.
बायच्या माडाक आधी झाला.
हे मी लावलाय ना.
तू कशा लावशी गेल्या माझी पहिल्यापासूनची मेहनत होती.
हे बघ, ह्या माडात जे बायका द्यायचा ना माड हा मारलाय. बस आता दाखवणार नाही आम्ही. हलवतो व्हिडिओ कट करणार पण कट आला बघा.
बघितलं.
हे असं होतंय.
नमस्कार मित्रांनो, मी आशिष ठोंबरे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो मी आता आलो आहे माझ्या गावी आणि आज होतं माझ्या काकांचं वर्षश्राद्ध, त्यानिमित्त आलो आहे गावी. आणि आज वस्ती वस्तीला राहणार आहे. दुपारी सर्व कार्य वगैरे झालं सर्व आणि त्यानंतर आम्ही जरा माडात गेलो होतो आणि तसंच आमच्या वाडीमध्ये रोडचं काम चालू आहे ते बघितलं, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला, जसा जसा वेळ भेटला व्हिडिओ करायला तसा तसा केला आहे, बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये काय काय बघायला भेटतं ते. मित्रांनो या साईडला बघताय इकडे रोडचं काम चालू आहे, खडी टाकून झाली मस्त अशी.
तुला पेपर दाखवा आधी
हम्म आणि इथे पिपळ होता.
केलेला म्हणून माझं नाव सांग.
<laughs> इकडे दिव्यादा आहे, स्वराज आहे, बाबल्या आहे आणि आमचो बाबू लय मस्त बाबू.
काय कर
आपल्या सुवर्ण कोकणला.
आणि इकडे पिपळ बघा.
सिद्धू लोक सांग वर.
तर मित्रांनो हा पिपळ पडला होता गेल्या वर्षी, गेल्या ए गेल्या वर्षी पडला होता ना की आदल्या वर्षी? गेल्या वर्षी पडलेला. तर हा तीन वर्ष झाले तरीच बोललो होतो गेल्या वर्षी कसं, तर तीन वर्ष झाले हा पिपळ पडून पूर्ण सुकलेला.
झाले दोन तीन वर्ष झाली.
आणि आता मस्त पूर्ण अशी खाली जागा झाली, परत इथे लावणार काहीतरी झाड लावणार आपण. आणि असं पूर्ण गोल राऊंड मध्ये, हा पूर्ण गोल राऊंड मध्ये जर असं रोड झालो ना काय भारी वाटत.
बांधून बांधून झाड लावणार. इथं आपलं तेच होणार, शेगडी होणार.
हा एक नंबर. आणि या साईडला इकडे खाली काम चालू आहे अजून.
इथपर्यंत झाला, ते तिकडे काम करतात.
आधी बघून ये टाकीपासून.
हा चल वरती जाऊन बघूया टाकीपर्यंत.
रामफळ आहोत.
हम्म बर रामफळ ब पिकला की काय? हे बघा दिसला नाही इकडे. आणि ही आमची पहिली या साईडला इकडे शाळा,
जुनी शाळा आमची, उमरेवाडी शाळा.
ठोंबरेवाडीची शाळा. हे बघा
हम्म. डोंगरी
मस्त असा. आणि ही जांब, जांब कसली मोवारली हा. यंदा जांबी भरपूर होत. हा यंदा जांबी भरपूर होत.
हे खेळतात ना,
<laughs>
कोंडा हवेन तिकडे न टाकला होता, यंदा मिरूच्या खराब
वा, मस्त मस्त वाटत.
शंभर रुपया
अरे होय, आज आजच्या दिवसात होत काय?
चार हम्म होणार डायरेक्ट डांबर, नंतर परत डांबर.
हा आज हा आजच्या दिवसात होऊन जायत पूर्ण. वा मस्त मस्त झालो, मस्त झालो.
हे दुसरं हो पहिलो.
तर मित्रांनो आता हे इथे पूर्ण रोडपर्यंत आलंय खडी टाकून, आणि त्याच्यानंतर मग उद्या किंवा परवा ना डांबरीकरण होईल.
आठ दिवसामध्ये
पण आठ दिवसामध्ये ना, आठ दिवसामध्ये डांबरीकरण होऊन जाईल. वा मस्त. आता इथना सरळ गाडी जाणार अशी.
मशीन आले, मशीन
तर मित्रांनो आता आम्ही चाललो इथे देवळाजवळ, आणि या साईडला इकडे बघताय पाणी बघा पर्यात. या टायमाक अजून हा पाणी ना मस्त. आंघोळी घेऊया काय संध्याकाळी? हा नाही चांगला म्हशी पेवतात.
खराब किती असतात हगले हगले असतील बघ.
<laughs> मस्त रोडवरनं चालतो.
बाबू
दरवाजा हाणूक चाललो, दरवाजो
चालू चल,
दरवाजो कशासाठी हाणूक चाललो तर तुमका सांगतो नंतर आरामात.
चप्पल नाही आणले
आता आपण पटापट जाऊया. हा व आणि अरे हेका कोण घेत परत? हा तुका चलत ये.
तू
हा हेका मी घेतोय, तुम्ही दरवाजो घ्या. <laughs> होय ना अबू, आपण चलत येऊया.
हो टाटा कर बाबू, दाखव टाटा टाटा करून.
बाबा हाय कर, हाय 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 हाय.
हाय हाय कर, हाय हाय कर, हाय इकडे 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 हाय कर.
आम्ही जातो देवळात.
आम्ही खंय चाललो बाबू? हा
बाबू कुठे चाललो आपण?
देवळात.
देवळात.
देवा देवात.
हा
तर मित्रांनो आता आपण आलोय मंदिराजवळ आणि या साईडला भार्गवराम मंदिरचं बस स्टॉप आहे आणि हा साय या साईडला इकडे हे मंदिर आहे आणि हा ब्रिज गेलाय आणि या मंदिराचा आपण सेपरेट ब्लॉग करू.
पाणी
हे बघा इकडे मंदिर, मंदिराचा आपण पूर्ण ब्लॉग करूया एक सेपरेट. आणि या साईडला इकडे बघा पाणी
पाणी आटलं नाही ना?
नाही अजून हा थोडा अहो आमचं पर्यो.
आंघोळ केली ना असं ना, आंघोळ केली काय?
हम्म आंघोळ घेऊया आपल्या इकडे बघूया तिकडे किती आहे.
तिकडे आता पाणी आटलं आहे काय?
तर चला अगोदर पटापट जाऊया, दरवाजा घेऊन येऊया.
म्हणजे पाणी आहे बोलतो
इकडे बघता हे मंदिर, भार्गवराम मंदिर आणि ही आपली इकडे पब्लिक बसली.
बाबू बघ,
आणि हो हो बघा हो आमचं गावचो सिद्धू, सिद्धू बाय, सिद्धू बाय. आ. <laughs> कोण कोण बाबू, कोण बाबू, कोण सिद्धू भाई,
बाबू काय, बाबू काय, बाबू कोण कोण आहे बाबू?
कोण तो सिद्धू. <laughs> इकडे बघताय हा दरवाजा आमचा, आमच्या घराचा दरवाजा आहे,
मेन दरवाजा
मेन दरवाजा.
बोलो आपल्याकडे जेव पाडू परत आपणा जाय जाय.
चला घेऊन जाऊया आता. दिवा आता एकदम तयारीत हा दरवाजा उचलू. आणि इथे सिद्धू इलो.
आता चप्पल हातावर घाल, परत घालू नाही.
हा शबा सिद्धू सरळ पकड. आणि हो कशा हो उगाचच हात लाव ना. हा हो फक्त हो फक्त फोटो फोटोसाठी येता मधी मधी.
हो वरती तोलवता.
आणि सगळ्यात सामान मेन म्हणजे आहे ना आणला मोठा जास्त वजनाचा. <laughs> हे कडी विडी सर्व. तर चला पटापट थोडी मदत करू जाऊया यांका. तर मी पण वयच हात लाव केलो.
आता चढार येत माझ्यावर येता.
मेला मेला फक्त फोटो कॅमेऱ्यासाठी फक्त फोटो
हा नावापुढे हा काय मी हो
हा
केले.
पकडू किलो.
ना येऊन दे माझ्यावर.
हा नाही हो मी पकडणार हो.
हम्म तू मेला पकडणार मेला फक्त शूटिंग साठी फक्त इलाज माहिती आहे.
त्याका फक्त सांभाळणार तो तोलवात.
हा मग
माझ्या बायका मात द्यावचा अंदान म्हणजे हो ह्याच्या मुंडात नारळ होत त्याका अंदान देऊन लग्नात मुंडात नारळ होत त्याच्या होत तो तसाच ठेवलेलो हा.
मुंदात नारळ.
तरी पण आता पाण्याची गरज नाही त्याका, तरी पण पाणी घालूचा.
आता मुंदात बोललंस तर बाय येऊन बघित आधीच.
हा हा तर बाई येऊन बघी बायका तेव्हा येत तेव्हा खणवता. हा तो आता कसं काय झालेला तर बाई येऊन बघित ना, त्याका खणवासाठी ठेवतो जागा एवढी तळी करून, म्हणजे थोडा थोडा पाणी आता घालूचा.
हम्म
ती तळी करून ठेवली हो.
हम्म ठीक आहे.
हम्म माठ दाखवते का बघ दिसलं तर.
हम्म चल.
हम्म बस.
तर मित्रांनो इथे मी तळयो केलो आता, मी आणि दिव्यादान केलो, नाही तर तो रागवा तो बघ तिथे दिव्यादा बसलो, दाखव दिव्यादा तो बघ. हा, तर मी आणि दिव्यादान दोघांनी आता माडाचो तळयो केलो.
आता मी येतोय माहितीये का, मी पण येतोय.
आणि आता तू कधी येतो आताच होईल, आता मी शिकतो माड.
काय शिकतोय काय?
तर बायच्या माडाक आधी घाल हा.
हे मी लावलाय ना.
तू कशा लावती मेल्या, माझी पहिल्यापासूनची मेहनत होती.
हे बघ ह्या माडात बायका द्यायचा ना माड. हा हा बघ हा माडाला मुंदात नारळ आहे त्या त्या तिकडचा तो बघ तळ्याखाली आहे.
कुठल्या? हे वाला
हा त्याच्या बायला द्यायचा आहे तो मुंदात नारळ आहे, आमच्या बायला द्यायचा आहे.
हो, आणि नारळ धरले बघ,
नारळ पण झाले बघ तिकडे हो तिकडे
हो बघ केवढं बघ, एवढे मोठे नारळ
ते बघ म्हणा आजूबाजूला काजूची झाडं आहेत, काजू पण धरले आहेत.
बघ. आता गावी इलो तर तळयो करूनच आणि माड चिपवूनच चाललो. नंतर मग ना नारळ खाऊ पाहिजे ना,
नाही म्हणतात ना, नाही बोललो ना,
बायचे झाड टाक इथे,
नाही म्हणतात ना.
बायचे माड लाव, टाक पाणी.
आता बायच्या टाकतो
माडांका पाणी भरपूर लागतं. आपली काकी इकडे बसलेली आहे. काय खोटो हा?
तुझ्या गोटो दिसत
<laughs> खोटो नाही होते, खोटो दिसत बघ.
ते पपई पण दाखव, पपई
हा ही डोंबिवलीची काकी आमची, त्यामुळे ती म्हणता खोटा खोटा खोटो व्हिडिओ करता. आता उद्या ब्लॉग मध्ये बघ.
पपई दाखव आमचे पपई.
आणि इकडे पपई बघा मस्त धरले आहेत.
हे शेंगा आमच्या.
आधी संध्याकाळची आता वेळ झाली आहे एकदम.
मांजर चढली आमची नामो तो बघ
<laughs>
पहिलो
शेगलावर ना चला. कोण आता हे दोन मिरची,
दाखवून मिरची हातात धरून.
मिरची गेली झाला.
पहिला ते काय टाकलास?
कढीपत्तो तेल टाकलं आणि कढीपत्तो मिरची.
आणि काय मिरची आहे ना?
तू पत्र बोला नको व्हिडिओ.
आता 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 हो इकडे
ठेसा
हो.
दाखव, ठेसा चमच्यात दाखव.
हो
आपल्या प्रमाणात घ्यायचा तो.
झालं आता.
त्याला चांगला लाल करायचा ढवळून ढवळून तेलात.
आता त्याच्याबरोबर जाणार ते टोमॅटो.
टोमॅटो आपण टाकू घातली नाही. टाक मिरची, ती पण मिरची टाक, भाजू दे जरा. अजून कमी कर, कमी कर मिरची.
तिखट नाही ना? नाही. हा बस
हा बस बस,
बस
मिरची कमी.
हळद टाकू जरा.
टाका हळद. हा
लाल मसाला टाकला, बस एक चम्मच हळद.
बस बस त्याच्यात टाका. माशाक लावलेली आहे सगळी, जास्त जास्त.
आता मसाला देशील ना, मसाला टाकून हा म्हणजे
कोथिंबीर चिरलं
कलर बास की
आता काय वाटा, हो काय वाटा. तुझा वाटाप कसला माहिती आहे?
माहिती आहे.
कसला कांदा खोबऱ्याचा, तो एक एक टोमॅटो आणि थोडीशी लसूण.
टोमॅटो पण असतात.
आता ह्या असं झालं ना तर थोडं ठेवचो म्हणजे असा तेल सुटो पाहिजे.
कोण दादा इथे झोपता?
नाही
तिथे झोप दादांबरोबर, तिथे काय नाही तर घरी झोप तिथे.
हे कसं म्हणजे हे
ते पण येतात.
तुम्ही तिथे
नाही नाही सगळे येतात ते पोर. वटीवर आम्ही झोपणार हो,
अरे होय, हे होय जरा तुम्ही करू नको.
आम्ही पण वटीवर झोपतो.
अरे ना बोल.
हो बनवणार आहोत माझ्या न उगच तरी आवाज जाता तिथे, माझ्या नावान शिव्या घालतो.
आता बोलतं कसं हा काय हा येतो थांब.
हा
आता बघ झालं, मसाला तयार झाला आपला. आता मसाला चांगलो कड येऊ दे.
आम्ही जेवणारही नाही कोण नाही, तुम्ही इलायच्या आम्ही जेवणार नाही हो.
वास येते का बघा.
प्रयत्न घेऊन गेलो
कसली बोर जाम भूक लागली. काय रे?
आता हे मासे झाले, मासे पेवक टाकू.
अरे बाबा, नुसते सगळ्यांची बघा लागात.
आता मसाला किती आतून हवं असलो तर टाकूया मग.
व्हिडिओ करताना हो, होय ना, मी विचारतोय जो बनवणारा आचार्य त्याला मी विचारतोय कसं काय करायचं, मला शिकवतोय.
हो
हम्म. आणि काय?
आणि
आम्ही कसे मच्छी असेल ना ते डायरेक्ट टाकतो आणि हे लाईनीत लावलेलं तर
त्यातलंच पाण्यात आहे मसाला मसाला वसाला त्याच्यातच आहे.
त्यात पाणी मग
आणि असं फिरव गोल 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 ना
चालू
टोप मोठा होता.
बस झालं.
नाही
सांगायचं मग अशी मच्छीचं आपलं होतं ना मोठा आपल्यात पाणी त्याच्यातच ह्या सगळ्या घेतलं धुवून, ह्या धुवून घे त्याच्यात सुनू, ह्या सगळा धुवून त्याच्यात घे म्हणजे पाणी लागत.
हा, तो काय मोठे मोठे टोप मोठे टोप थांब, पाणी लागाय.
ह्या सगळा धुवून हातावर घे.
आता दाखवतो तुला.
झाकण मारलाय बस, आता दाखवणार नाही आम्ही. हलवतो. व्हिडिओ कट करणार पण विस्फोट आहे ना बघा,
झालं लागलं मग लागलं
बघितलं.
हे असं होतंय.
मसाला.
आता हा असलं तर अजून टाकूया थोडा वेळ.
नाही मसाला मसाला टाक.
टाक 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 आहे तो सर्व टाकून दे आता कसं
हे बघ, हे धू, डब्यात पुरं पाणी कर, मसाला पण डब्यातच टाक,
हा तो टाकूया ना.
परत परत ढवळायला नको मच्छी.
जास्त होय तो मसाला.
तुझा फ्रीज एवढं बघ म्हणजे
टाकाय तुमचा. हा
हा चालेल
टाको म्हणते आणि माझ्या नावान परत शिव्या घालशील ना.
तुझ्याच नाव कोकम आधी
किती काय झालं.
कोकम टाकू चल.
हा मध्ये कोकम टाक.
अच्छा आता कोकम.
हो.
अरे ह्याचा ढाकण नाही आहे
आता नाही त्याचा तर जरा दाबून टाक.
ना. हो चमचो हो मोठं
आता बघ कोकम जरा चांगला
जास्त ना.
हा कोकम जास्त
जास्त टाक.
हा म्हणून सांगतो मग आपला पण जास्त लागतं म्हणजे जास्त टाकणार ना.
बा जास्त म्हणता
थांब जरा धीर घे.
धीरच नाही बघ.
मध्ये निळी आहे का?
तो दीड कसून घेऊ, माका दीड नाही.
तो हा तो हा देव टाक.
अजून टाकू एवढा. हा दोन चमचे तेवढे झाले मोठे मोठे.
बस बस आता आंबट झालेला झाला.
आंबट हो कवी मच्छी मग पण नाही आवडत. असं हलवूचा.
मास माशाक आता चमच्यान ढवळूचा नसता म्हणून हलवूचा
बाहेर पड.
कोण्या
ता सांग.
घेऊन यायचं.
हा आता शिजवते.
हम्म, आता तशीच झालं आता सर्व.
मसाला दादा तुझा चमच आहे ना मोठा आणि बारको आतमध्ये.
हम्म, बस.